भाजपच्या SC ST समाजाच्या खासदारांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार क्रिमी लेयरची मर्यादा लावू नये अशी मागणी केली आहे. यावरती पंतप्रधान narendra modi यांनी SC आणि STला क्रिमी लेयरची मर्यादा लावण्यात येणार नाही असं आश्वासन खासदारांना दिलेलं आहे. तर भाजपच्या SC ST समाजाच्या खासदारांनी पंतप्रधान narendra modi यांची भेट घेतलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार क्रिमी लेयरची मर्यादेबद्दल या चर्चा झाली. भाजपच्या SC ST समाजाच्या खासदारांनी ही भेट घेतलेली आहे. क्रिमी लेयरची मर्यादा न लावण्याची मागणी दरम्यान करण्यात आलेली आहे. भाजपच्या SC आणि ST समाजाच्या खासदारांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार क्रिमी लेयरची मर्यादा लावू नये अशी मागणी यावेळेला करण्यात आली आहे. यावरती पंतप्रधान narendra modi यांनी SC आणि STला क्रिमी लेयरची मर्यादा लावण्यात येणार नाही असं आश्वासन खासदारांना दिलेलं आहे. शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. शिवाजी, भाजपाच्या SC ST समाजाच्या खासदारांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली. या भेटीमध्ये नेमकं काय काय झालंय?
ही जी बैठक होती ही अत्यंत महत्वाची बैठक म्हणून मानली जाते, कारण सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे SC ST समाजातील समाजाला देखील क्रिमिलेयरची मर्यादा घालण्यात यावी असे निर्देश दिले. त्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसच्या नेत्यांनी देखील या अगोदर SC ST समाजाचे आणि त्या विंगच्या नेत्यांची बैठक घेतलेली आणि सांगितलं होतं की या सगळ्या संदर्भात आता सगळ्या मुख्यमंत्र्यांची जनतेचे अभिप्राय घेऊन या संदर्भात आपली भूमिका मांडणार. त्या अगोदर आता जर आपण पाहिलं तर थेट पंतप्रधान narendra modi यांनी सर्व त्यांच्या पक्षाचे जे खासदार आहेत त्या SC ST समाजातील त्यांची भेट घेतली आणि त्यांनी पंतप्रधान narendra modi यांना विनंती केली की सर्वोच्च न्यायालयाचा असा निर्णय आलेला आहे, यावरती कुठलाही निर्णय घेण्यात येऊ नये, क्रिमिलेयरची मर्यादा घालण्यात येऊ नये. यावेळेस पंतप्रधान narendra modi यांनी सर्व खासदारांना आश्वस्त केलेलं आहे की अशा प्रकारचा कोणताही निर्णय घेतला जाणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. त्यामुळे एकंदरीत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जरी निर्देश असले तर त्या निर्देशाच्या दृष्टिकोनातून पंतप्रधान narendra modi यांनी भूमिका स्पष्ट केल्यानं आता क्रिमिलेयरची मर्यादा ही SC ST समाजाला येणार नाही हे आता स्पष्ट होत आहे. मात्र या सगळ्या संदर्भात दोन मतप्रवाह पाहायला मिळतात. ज्या समाजामध्ये जे IAS IPS झाले अधिकारी झालेले आहेत त्यांनी इतर मुलांना त्याच समाजातील संधी मिळण्यासाठी जे गरीब वर्गातून येतात, गरीब परिस्थितीतून शिक्षण घेतात अशा विद्यार्थ्यांसाठी आरक्षणाची मर्यादा वगळून ओपन मध्ये यावं आणि या मागास जातीमधील ज्या उपजाती आहेत त्यांना संधी मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न करावे असे देखील एक वर्ग पाहायला मिळतोय. त्यामुळे दोन मतप्रवाह पाहायला मिळतात. मात्र आज झालेल्या बैठकीमध्ये पंतप्रधान narendra modi यांनी या सगळ्या संदर्भात क्रिमिलेयरची मर्यादा घातली जाणार नाही असं आश्वासन सर्व खासदारांना दिलेलं आहे.
निश्चित शिवाजी, त्यामुळे भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाईल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.